सर्व प्रदेश काँग्रेसचे प्रतिनिधी, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व सेलचे फ्रंटलचे जिल्हाध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेड जिल्हा ग्रामीण व शहरचे सर्व महिला काँग्रेसच्या पदाधिकारी, सर्व आमचे NSUI युवक काँग्रेसचे पदाधिकारी तथा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी सर्व राज्यभर या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या अनुषंगाने आज सर्व जिल्ह्यांना आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाचं पालन करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व नांदेड जिल्ह्यातील पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आज आपण बघू शकता की या ठिकाणी आम्ही दोन निवेदनं देणार आहोत. एक माननीय जिल्हाधिकारी साहेबांना ते शेतकऱ्यांच्या प्रति निवेदन असेल आणि दुसरं निवेदन महापालिकेचे जे आयुक्त आहेत, जे आमच्या नांदेड महानगरपालिकेच्या शहरातल्या समस्याच्या अनुषंगाने या ठिकाणी असते. प्रथम जर आपण बघितलं नांदेड महानगरपालिकेचं जे आपण रोज पेपरमध्ये वर्तमानपत्रामध्ये जे बातम्या वाचता, अनेक समस्यांचं माहेरघर या ठिकाणी नांदेड शहर आणि महापालिका या ठिकाणी बनलेली आपल्याला बघायला मिळते. आज आमच्या नांदेड महापालिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर प्रश्न असेल तर गल्लोगल्ली जो घनकचरा आहे, कचरा आहे, त्याचं व्यवस्थापन या ठिकाणी व्यवस्थित लावल्या जात नाही. आज कचऱ्याच्या अनुषंगाने रोज एक पेपरमध्ये बातमी येत आहे. आज आमचा पवित्र रमजान महिना या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि रमजान महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही साफसफाईच्या अनुषंगानेही मागणी केलेली आहे की आपण प्रत्येक गल्लीमध्ये, वार्डामध्ये या ठिकाणी साफसफाई राखणं हे खरं तर महापालिकाचं कर्तव्य आहे, काम आहे. पण त्यांनी कुठेतरी या गोष्टीला कानाडोळा करण्याचा प्रयत्न या महापालिकाच्या माध्यमातून होत आहे. आज या आमचे सहकारी होते महेश देशमुख, त्यांनी या पाणीपट्टीचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. आज पाणीपट्टीवर आमचा व्याज लावला जात आहे, आमच्याकडून पाणीपट्टी वसूल करण्यात येत आहे, पण महिन्याला 30 दिवस या ठिकाणी पाणी देण्यासाठी ती असमर्थता या ठिकाणी दाखवत आहेत. आम्हाला पाणी तर मिळत नाही, पण आमच्याकडून पाणीपट्टी घेत आहेत. आमच्या जयश्रीताई पावड्याने, माजी महापौर यांनी इथे एक प्रश्न उपस्थित केला की 165 करोड रुपयाचा या ठिकाणी अमृत योजनेअंतर्गत केंद्र शासनामधून या ठिकाणी महापालिकेला पैसे मिळालेले आहेत, पण त्याचा विनियोग या ठिकाणी महापालिकेला व्यवस्थित या ठिकाणी विनियोग घेता आलेला नाही.
आज या ठिकाणी 165 करोड रुपये महापालिकेला आल्यावर सुद्धा पाण्याचा गंभीर प्रश्न आज नांदेड वासियांच्या या ठिकाणी समोर उभा टाकलेला आहे. कचराचा प्रश्न आहे. आज आपण जर बघितलं की नांदेड शहरामध्ये प्रत्येक जागी रस्ते खोदून ठेवलेले आहेत. बऱ्याच रस्ता, आता आपण इथलाच रस्ता प्रामुख्यानं या ठिकाणी महापालिका, जिल्हा बँक, आमचं जिल्हा परिषद असेल का रेल्वे स्टेशन असेल का कलेक्टर ऑफिस पर्यंत रस्ता बघा, आज या ठिकाणी प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक या ठिकाणी होत आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे आहेत. अशी परिस्थिती महापालिका क्षेत्रांतर्गत अनेक प्रभागामध्ये ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आज नांदेड शहरामध्ये एकाही ट्रॅफिक सिग्नलवर यांनी नियोजन करता आलं नाही. ट्रॅफिक या ठिकाणी अतिक्रमण त्या ठिकाणी जर बघितलं चौकात जागोजागी अतिक्रमण या ठिकाणी आहेत. नांदेड शहर हे ट्रॅफिकचं माहेरघर बनतंय काय भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, असा गंभीर प्रश्न येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी उपस्थित होत आहे. आज आमची टॅक्सच्या बाबतीमध्ये आताच एकाने सांगितलं की मुदखेड महापालिका मुदखेडची जे नगर परिषद आहे त्या ठिकाणी टॅक्सवर 24% व्याज या ठिकाणी महानगरपालिका मुदखेडची आकारत आहे. खरं तर ही अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी म्हणावी लागेल. आज सत्तारभाई म्हणल्याप्रमाणे 3 ते 4 वर्ष झालं जिल्हा परिषद असेल, आमची महापालिका असेल, या ठिकाणी प्रशासन राज आहे. आज प्रशासन राजमध्ये कोण्याही अधिकाऱ्याला तुम्ही जाऊन कोणतं जर काम विचारलात तर तो अधिकारी या ठिकाणून त्या अधिकाऱ्याला बोलवा, तो अधिकारी विचारलं तर त्याला बोला, म्हणजे टोलवाटोलीचं काम या महापालिका आणि नगरपालिका जिल्हा परिषद मध्ये आपल्याला या ठिकाणी पाहावं मिळत आहे. गेल्या 3 वर्षापासून जे स्थानिक स्वराज्य संस्था जे महत्वाचा दुवा आहे ग्रामीण लोकांचा असेल, शहरी लोकांचा असेल, ते आमच्या सामान्य नागरिकांची कामं करण्याचा, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो की महापालिका असो, इथं 3 वर्षापासून प्रशासक राज आहे. आज प्रशासक राजाच्या माध्यमातून सरकारला काय साध्य करायचं आहे हा तर खरा म्हणजे गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यासारखा योग्य आहे. कारण या ठिकाणी प्रशासक राजमधून अनेक करोडो रुपये तर या स्थानिक स्वराज्याला या ठिकाणी येतात, पण यांना अधिकाऱ्यांना आपल्याला जाब विचारायला इथं पदाधिकारी नाहीत. मग ह्या आलेला करोडो रुपयाचा निधी जातो कुठं, हा नेमकं खरं प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्याजोगा आहे. कारण एवढा करोडो रुपये आपल्या सामान्य लोकांच्या सेवेसाठी येतो, मग हा पैसा जातो कुठं? मग या ठिकाणी बरेचसे प्रश्न महापालिकेच्या अनुषंगाने असतील, आमच्या ग्रामीण शेतकऱ्यांच्या प्रती बरेच जणांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज शेतकऱ्यांना पीक विमा वेळेवर मिळत नाही, कर्जमाफी वेळेवर भेटत नाही. या ठिकाणी काल परवा 2 दिवसापूर्वी आपण सर्वांनी पेपरमध्ये बातमी वाचली असेल की राज्य सरकारने एक निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यांच्या वीज कनेक्शनला, जो कोणी या ठिकाणी वीज कनेक्शन शेतकरी आमचा मागत आहे त्याला सोलारचं कनेक्शन देत आहेत. या ठिकाणी सोलारवर मोठ्या HP चे पंप या ठिकाणी चालत नाहीत, विहिरीवर तर चालेल, पण जो शेतकरी 8-8, 10-10 लाख रुपये खर्चून पाईपलाईन करतो त्या ठिकाणी सोलार पंप काम करत नाही. मी सरकारला विनंती केली की बाबा ज्या शेतकऱ्यांना वीज कनेक्शन पाहिजे त्यांना वीज कनेक्शन द्या, ज्यांना सोलार पाहिजे तिथं सोलार द्या. पण हे सरकार ऐकायच्या मनस्थितीत नाही. आपल्या राज्य सरकारचे जे शेतकरी मंत्री आपल्या शेतकऱ्यांना पीक विम्याविषयी जर वक्तव्य करत असतील किंवा 1 रुपये तर भिकारी घेत नाही, पण किती संवेदनशील सरकार आहे शेतकऱ्यांच्या प्रती हे आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे. या सरकार शेतकऱ्यांचं हित करायचं नाहीये. सामान्य जर बघितलं तर कोणाचा मोठेपण कसं घेता येईल हेच या ठिकाणी सरकार बघत आहे. राज्य सरकार मला तर वाटतं शेतकऱ्यांचं सामान्याचं सरकार या ठिकाणी राहिलेलं नाहीये. आज नांदेड जिल्ह्यातली जर परिस्थिती आपण जर बघितली तर या ठिकाणी एकमेव काँग्रेसचा आमदार मी आहे, 9च्या 9 काँग्रेसचा खासदार मी आहे आणि 9चे 9 आमदार या ठिकाणी महायुतीचे आहेत, 2 खासदार दुसरे महायुतीचे आहेत. पण आपण जर नांदेड जिल्ह्याचं सध्याचं राजकारण जर बघितलं तर माझ्या पक्षात कोण येते, माझ्या पक्षात कोण येते ह्याच्यामध्येच नेते मंडळी सगळे व्यस्त आहेत. म्हणून आपल्याला या ठिकाणी काँग्रेसच्या विषयी जर बोलायचं असेल, बरेच लोकांनी वक्तव्य केलं की काँग्रेस नांदेड जिल्ह्याची राहते काय, या ठिकाणी मला आपल्या या आंदोलनाच्या माध्यमातून सांगायचं आहे, काँग्रेस जिल्ह्यातील कधीही संपणार नाही. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य माध्यमातून आम्ही काँग्रेस जण आपल्याला दाखवून देऊ की पूर्वी जशी नांदेडचा गड कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांच्या नावानं काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जात होता, आजही तो गड या ठिकाणी नांदेडचा काँग्रेसचा त्याचप्रमाणे अबाधित आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी काँग्रेस जण या ठिकाणी दाखवून देऊ. अजून या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेशने जे जे आंदोलन या ठिकाणी पुढे आम्हाला सांगतील तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी काँग्रेस पक्ष या ठिकाणी करणार आहे. म्हणून काँग्रेसला कमजोर लेखण्याजोगं असं कुणीही विचार करू नये. मला आपल्या सर्व काँग्रेस जणांना विनंती करायचं आहे, ज्या वेळेस या ठिकाणी प्रदेश काँग्रेस असेल, जिल्हा काँग्रेस असेल, ज्या वेळेस आंदोलनाचा आपल्याला या ठिकाणी सहभाग व्हायचा आहे, आपणही सर्व काँग्रेस जणांनी तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी आंदोलन करावं आणि जनतेच्या समस्यावर अधिकाधिक या ठिकाणी हात घालून जनतेच्या समस्येचं निवारण करण्याचं काम या ठिकाणी करावं. आपल्या सर्व काँग्रेस जणांच्या आशीर्वादावर देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये मी या ठिकाणी गेलेलो आहे. त्याच्यामुळे काँग्रेसच्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला घाबरण्याचं कारण नाही. कोणताही प्रश्न असू द्या, त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण आपला खासदार म्हणून देशाच्या संसदेमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित करण्यासाठी सज्ज आहे, एवढं या निमित्तानं सांगतो आणि सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी महापालिकेचे सर्व जी मंडळी असतील त्या आयुक्त साहेबाकडे जातील आणि जे ग्रामीणची मंडळी असतील ते आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जायचंय. जेव्हा आम्ही महापालिकेमध्ये जाऊ आयुक्त साहेबाकडे तेव्हा ग्रामीणची आमची सर्व मंडळी या ठिकाणी बसून राहतील आणि जेव्हा कलेक्टर ऑफिसमध्ये जायचंय तेव्हा ग्रामीणची मंडळी आमच्यासोबत त्या ठिकाणी येतील. एवढं बोलतो आणि थांबतो.
काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी, तुम संघर्ष करो.